वार सोमवार. ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मसाला बनवून घेऊ. त्यासाठी तव्यावरती कांदा भाजून घेते. 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतले. थोडंसं तेल टाकायचं आणि हे कांदे थोडेसे लालसर होतील इथपर्यंत भाजून घ्यायचे. हे पहा, कांदा भाजून झालाय. लगेच इथे खोबरं भाजून घेऊ. तर सुकं खोबरं आपण वापरू शकतो. मी इथे डेसिकेटेड कोकोनट होतं माझ्याकडे, त्यामुळे ते वापरलं आहे. तर साधारण पाव वाटी भरेल एवढं हे डेसिकेटेड कोकोनट होतं किंवा मग आपल्या सुक्या खोबऱ्याचा किस असतो तो आपण वापरू शकतो. त्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्यासुद्धा ह्याच्यासोबत भाजून घेतल्या. आता हे पहा, इथे आपले हे जे सगळे मसाला आहे तो व्यवस्थित भाजून झाला आहे. आता हा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. मसाला पूर्णपणे थंड झाला की त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढायचा. एक छोटीशी टिप सांगते, जर हा मसाला गरम असतानाच आपण वाटून घेतला तर भाजीला थोडीशी कडवट चव लागू शकते. त्यामुळे हा जे मसाला आहे म्हणजे जे आपण कांदा खोबरं आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मगच वाटून घ्यायचं. चला, इथे आपलं वाटण तयार आहे. आता बघू पुढची प्रोसेस. इथे मी एका भांड्यामध्ये साधारण 2 ग्लास भरतील एवढं पाणी घेतलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटाणे आपल्याला उकळून घ्यायचे. म्हणजे हे ताजे मटार आहेत, साधारण एक मोठी वाटी भरेल एवढे हे मटार आहेत आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर 150 ग्रॅम हे मटार आहेत. झाकण ठेवून हे जे मटार आहे ते आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे. चवीप्रमाणे थोडंसं याच्यात आपण मीठही टाकू शकतो. तर आता हे पहा, एक 3-4 मिनटं फक्त हे उकळून घेतले आणि हे जे मटार आहे ते आता छान शिजलेले आहेत. 100% आपल्याला हे शिजवायचे नाही आहे, थोडेसे कच्चे ठेवायचे, म्हणजे जेव्हा आपण भाजी उकळू तेव्हासुद्धा हे शिजतील. त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर 8-10 कढीपत्त्याची पानं घातली, थोडंसं हिंग घालायचं आणि हे सगळं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. गरम मसाला म्हणा किंवा आपला घरचा जो मसाला असेल तो इथे घालू शकतात. मी इथे आपला घरचा जो गोडा मसाला असतो तो वापरला आहे. अर्धा चमचा गोडा मसाला घातला. त्यानंतर जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते ह्या तेलात घातलं आणि आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला या वाटणाला भरपूर तेल असतं. त्यानंतर जसं आपण हे वाटण परतत जाऊ तसं यातलं तेल कमी होतं आणि जसं जसं वाटण शिजेल तसं पुन्हा याला तेल सुटायला लागतं. तर पुन्हा याला छान तेल सुटेल इथपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं किंवा याचा रंगसुद्धा थोडासा बदलतो. हे पहा, वाटण इथे परतून झालं आहे. आता याच्यात अगदी थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. मी जे वाटाणे शिजवून घेतलेलं होतं तेच पाणी ह्याच्यात टाकलं. पाणी टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं परतून घ्यायचं. असं पाणी टाकल्यानंतर हे परतून घेतलं तर एकतर याला तरीसुद्धा छान येते आणि दुसरं म्हणजे हा जो मसाला आहे किंवा हे जे वाटण आहे हे कुठेच कच्चं असं लागत नाही, अगदी व्यवस्थित परतलं जातं.
तर चला आता आपलं वाटण इथे चांगलं परतून झालेलं आहे. आता जे आपण वाटाणे शिजवून घेतलेले होते ते सगळे आपल्याला आता याच्यात टाकून घ्यायचे, पाण्यासकट टाकायचे. सगळं पुन्हा एकजीव करायचं. आवश्यकता वाटत असेल तर वरून थोडंसं गरम पाणी ॲड करायचं, पण शक्यतोवर गरम पाण्याचाच वापर करायचा. जर गार पाणी टाकलं तर भाजीची थोडीशी चव बिघडू शकते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि त्यानंतर हे एकदा छान ढवळून घ्यायचं. आता मध्यम आचेवरती ही भाजी चांगली उकळून घ्यायची. भाजी अशी खळखळ उकळायला लागली की त्यामध्ये कोथिंबीर थोडीशी टाकली आणि त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आणि आता मंद गॅसवरती ही भाजी छान 5 मिनटं उकळून घ्यायची. म्हणजे भाजी छान उकळलीही जाते आणि त्याला तरीसुद्धा छान येते. तर मग अशा प्रकारे आपली ही वाटाण्याची छान मसालेदार भाजी तयार आहे. वार मंगळवार. ही भाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाव वाटी शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे आपल्याला लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणे चांगले भाजून झाले की त्यानंतर याच्यात आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. आता हे सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा मिनिटभर छान भाजून घेऊ. हे भाजत असतानाच यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आणि त्यासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक छोटी पळी तेल टाकलं आणि हे पुन्हा मिनिटभर चांगलं परतून घेतलं. तेल टाकल्यामुळे खोबरं आणि शेंगदाणे छान कुरकुरीत भाजले जातील. हे पहा, हे सगळं चांगलं भाजून झालं की त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण बघू पुढची प्रोसेस. आता ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. आता जिरं चांगलं तडतडलं की त्यानंतर ह्याच्यात वांगे आणि बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाव किलो वांगे अशा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतले. त्यासोबतच 2 बटाटे साल काढून घेतलं होतं आणि अशा मोठ्या फोडींमध्ये ते सुद्धा चिरून घेतले. आता वांगे आणि बटाटे ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. हाय फ्लेमवरती छान 2 मिनटं हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती हे जे वांगे आहेत ह्या तेलामध्ये एक 5 मिनटं छान वाफू द्यायचे. वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आपण शेंगदाणे, खोबरं आणि लसूण काढून घेतले होते. त्यातच आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यासोबत 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा साधं आपलं जे घरचं लाल तिखट असतं ते, अर्धा चमचा गरम मसाला किंवा गोडा मसाला, थोडीशी कोथिंबीर, एक छोटा चमचा किसून घेतलेला किंवा चिरून घेतलेला गूळ आणि हे सगळं मिक्सरमधनं छान वाटून घ्यायचं. हे पहा, इथे आपलं वाटण तयार आहे. आता इकडे आपले हे जे वांगे बटाटे होते ते सुद्धा छान वाफून झालेत. एक 5 मिनिटं आपण लो फ्लेमवरती याला वाफ काढून घेतली. हे पुन्हा चांगलं एकजीव करू आणि 1 मिनिटभर परतून घेऊ.
आता हे सगळं चांगलं परतून झालं की त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते याच्यात टाकायचं आहे. आवश्यकतेप्रमाणे टाकायचं, सगळं टाकलं तरी चालेल किंवा मग तुम्हाला थोडं कमी वाटण वापरायचं असेल तर मग हे वाटण कमी टाकायचं आणि वरून थोडंसं तुम्ही लाल तिखट आणि मसाला ॲड करू शकतात चव वाढण्यासाठी. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं, चांगलं परतून घेतलं. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. वाटण परतत असतानाच मी याच्यात कढीपत्ता टाकला होता, कारण सुरुवातीला मी कढीपत्ता टाकायचं विसरली होती, तर त्यामुळे कढीपत्ता आणि गरम पाणी यात टाकलं, चवीपुरता मीठ टाकलं आणि त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता याची तुम्हाला जर डब्यासाठी सुकी भाजी बनवायची असेल तर पाण्याची क्वांटिटी थोडी कमी ठेवा, शिजल्यानंतर ही भाजी घट्ट होईल. आणि जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवा, तरीसुद्धा शिजून ही क्वांटिटी थोडी कमी होते. हे पहा, इथे आता साधारण 5 मिनिटं झाकण ठेवून लो फ्लेमवरती मी ही भाजी चांगली शिजवून घेतली आहे. भाजीला तरीसुद्धा छान आलेली आहे आणि आपली ही जी वांगे बटाट्याची भाजी आहे ती इथे शिजलेली आहे. खूप छान चवीला लागते, तुम्ही जरूर बनवून पहा. वार बुधवार. ही भाजी बनवण्यासाठी तव्यावरती शेंगदाणे भाजून घ्यायचेत. इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे मध्यम आचेवरती. शेंगदाणे भाजून झाले की ते बाजूला काढून घ्यायचे आणि आपल्याला हे थोडेसे थंड होऊ द्यायचे. आता ह्याच तव्यावरती 2 चमचे खोबऱ्याचे काप मी भाजून घेतले. सुकं खोबरं आहे, किसलेलं खोबरं असेल तरी चालेल. तर हे खोबरं जे आहे ते अगदी कमी प्रमाणात टाकायचं, म्हणजे त्याची थोडीशी चव लागेल पण ते खूप जास्तही व्हायला नको. तर मी इथे 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेतले. हे पहा, आता हे कापसुद्धा बाजूला काढून घेऊ. आता हे सगळे जिन्नस थंड होतात तोपर्यंत इथे मी पाव किलो गिलके घेतलेत, म्हणजेच काही ठिकाणी याला घोसाळी म्हणतात. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला हे चिरून घ्यायचेत. तर ही भाजी बनवताना हे गिलके जसे आपण भरले वांगे बनवताना वांगे चिरतो ना त्या पद्धतीने चिरायचे. सगळ्यात आधी तर याचे दोन्ही बाजूचे टोकं काढून घेतली. त्यानंतर साधारण 2-2 इंच भरतील ह्या आकाराचे ह्याचे काप बनवून घेतले. त्यानंतर ह्या फोडींना मधोमध अशी चीर द्यायची, जेणेकरून आपण याच्यात मसाला भरू शकू. हे पहा, अशा पद्धतीने फक्त एका बाजूने ही चीर द्यायची, दुसऱ्या बाजूने हे कट करायचे नाहीयेत. तर ह्याच पद्धतीने मी हे जे बाकी सगळे गिलके आहेत हे चिरून घेतलेत. तुम्ही गिलक्याची भाजी बनवतात का आणि कोणकोणत्या पद्धतीने बनवतात मला कमेंट करून जरूर सांगा. तर हे पहा, इथे आपले आता गिलके चिरून झालेत, तसंच शेंगदाणे आणि खोबरं दोन्हीसुद्धा आता व्यवस्थित थंड झालेत. आता आपण याचं एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात हे थंड झालेले म्हणजेच भाजून घेतलेले खोबरं आणि शेंगदाणे घेतले.
त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे 2-3 लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच 1 इंच आल्याचा तुकडा आणि आता याच्यात टाकायचं आहे थोडंसं पाव चमचा भरेल एवढं जिरं, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, भाजीला रंग छान येईल त्यासाठी, अर्धा ते पाऊण चमचा गोडा मसाला. तिखट किंवा मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. अगदी चिमूटभर हिंग टाकून हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. आता हे थोडंसं जाडं भरडं वाटून झालं की याच्यात टाकायचं आहे चवीपुरता मीठ आणि त्यासोबतच 1 किंवा 2 चमचे पोहे खाण्याचा चमचा भरेल एवढं तेल. आता हे सगळं छान मिक्सरमधनं फिरून घेतलं आणि हे पहा आपलं हे वाटण इथे तयार झालंय. छान ओलसर असं हे वाटण इथे तयार झालंय. तुमच्याकडे जर कोथिंबीर अवेलेबल असेल तर ती टाकू शकतात किंवा आवडत असेल तर नाही टाकली तरी चालेल. तर आता वाटण तयार आहे. हे वाटण मी आता ह्या गिलक्यांमध्ये भरून घेते. तर हे पहा अगदी ओलसर असं नाहीये, पण थोडंसं हे गिलक्यांमध्ये व्यवस्थित भरता येईल एवढंच ओलसर वाटण आपण बनवून घेतलंय. तर अशा पद्धतीने थोडंसं दाबून भरायचं आणि जास्तीत जास्त हे जे वाटण आहे हे जेवढं जास्त क्वांटिटीत आपल्याला भरता येईल तेवढं भरायचं, म्हणजे ही भाजी खूप छान लागते. हे पहा आता मी हे सगळे गिलके भरून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये घेतलंय 1 मोठा चमचा तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जे भरून घेतलेले गिलके म्हणजेच घोसाळे होते ते ठेवायचे. मसाला भरलेला भाग वरती येईल अशा पद्धतीने ह्या तेलामध्ये हे सगळे गिलके ठेवून घेतले. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि ह्या कढईवरती झाकण ठेवायचं. आता लो फ्लेमवरती हे जे गिलके आहेत हे 5 ते 7 मिनिटं छान वाफवून घ्यायचे. हे बघा 5 मिनिटानंतर झाकण काढलं, गिलके छान वाफून झालेत आणि हा मसालासुद्धा छान वाफला गेलेला आहे. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, कारण आपल्याला याची ग्रेव्ही हवी आहे. तुम्ही हवं तर अगदीच तुम्हाला अशी सुकी भाजी हवी असेल तर पूर्णपणे झाकण ठेवून ही भाजी अशीच सुकी किंवा कोरडीच शिजवून घ्या. आपल्याकडे मिक्सरमध्ये जे वाटण शिल्लक असेल तर ते ह्या भाजीमध्ये टाकायचं, वरून थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण मसाला भरलाय ते गिलक्यात आतून तर लागेल पण गिलक्याचं जे साल आहे त्यामध्ये सुद्धा हे मिठाची चव गेली पाहिजे, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ वरून टाकायचं. आणि त्यानंतर याच्यात टाकायचं आपल्याला गरम पाणी. तर मी इथे अर्धा कप गरम पाणी टाकून घेतलंय. आता तुम्हाला ही भाजी जर अगदीच रस्सा भाजी हवी असेल तर जास्तही टाकू शकतात किंवा सुकी हवी असेल तर अगदी कमीही टाकू शकतात, पण मला इथे ग्रेव्हीवाली भाजी हवी म्हणून मी इथे अर्धा कप गरम पाणी टाकून घेतलं. झाकण ठेवायचं, मंद गॅसवरती ही भाजी साधारण 10 मिनिटं छान शिजवून घ्यायची किंवा शिजेल इतपत शिजवून घ्यायची. तर हे पहा 10 मिनिटानंतर भाजी शिजली आहे. काटे चमच्याने तुम्ही चेक करू शकतात, असं टोचलं की तो चमचा व्यवस्थित आतमध्ये टोचला जायला पाहिजे, म्हणजे आपले गिलके अगदी छान शिजलेत असं समजायचं.
तर मग आज आपली अशी ही चमचमीत आणि झणझणीत अशी गिलक्याची, भरले गिलक्याची किंवा भरली घोसाळ्याची भाजी तयार झाली आहे.
वार गुरुवार.
मी घेतली आहे पाऊण वाटी उडदाची डाळ, जी काळी उडीद डाळ असते ती घेतली आहे आणि 2 चमचे चणा डाळ. आता ह्या दोन्ही डाळी मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा जिरं टाकायचं आहे. अगदी थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि त्यामध्ये आपण ज्या डाळी धुवून घेतलेल्या होत्या त्या टाकायच्या. डाळी धुण्यापूर्वी स्वच्छ निवडून घ्यायच्या. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं. हे एकजीव केल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ही डाळ व्यवस्थित शिजेल एवढं अंदाजे पाणी घालायचं आहे. तर मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं. ही डाळ उकळल्यानंतर असं वरती फेस येतो तो बाजूला काढून घ्यायचा. ह्या फेसमुळेच डाळ बऱ्याचदा वातूळ अशी होते, तर फेस बाजूला काढून घ्यायचा म्हणजे ॲसिडिटीचा त्रास होत नाही. आता ही जी डाळ आहे ती आपल्याला अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. साधारण 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून तुम्ही ही डाळ शिजवून घेऊ शकतात. हे पहा, इथे ही डाळ आता अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. खूप जास्तही गाळ करायचा नाही, कारण भाजी उकळताना सुद्धा ही डाळ अजून थोडीशी शिजणार आहे. आता आपण एक वाटण बनवून घेऊ. हे वाटण बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर घेतली, त्यासोबत 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेतले. आता याच्यात टाकायचे 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतला आहे. त्याऐवजी तुमच्याकडे जो कुठला मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकतात. आणि हे मिक्सरमधनं छान वाटून घ्यायचं. आता कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आणि जिरं तडतडलं की त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते या तेलात घालायचं. आता हे वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. साधारण मिनिटभर वाटण परतून घेतल्यानंतर त्यामध्ये 4-5 चमचे गरम पाणी घातलं. गरम पाणी घातल्यानंतर हे थोडंसं एकजीव करायचं आणि फक्त याला एक उकळी येऊ द्यायची. अशी एक उकळी आली की त्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती ह्याच्यात टाकायची आणि त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता ही भाजी जर तुम्हाला थोडीशी सुकी अशी हवी असेल किंवा डब्याला देण्यासाठी हवी असेल तर तुम्ही अशीच ही भाजी अजून 2 मिनटं शिजवून घेऊ शकता. पण मला ही पातळ भाजी हवी आहे त्यामुळे मी याच्यात अजून गरम पाणी टाकून घेते. पाण्याची क्वांटिटी आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. मी इथे 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यावर हे सगळं एकजीव करून घेतलं.
आता ही जी भाजी आहे ही आपल्याला चांगली उकळू द्यायची आहे. हे पहा, अशी एक उकळी फुटली की त्यानंतर ह्या भाजीवरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो करायची. आता लो फ्लेमवरती ही भाजी आपल्याला 3-4 मिनटं छान उकळून घ्यायची आहे. 3-4 मिनटं ही भाजी उकळून झाल्यानंतर भाजीला मस्त अशी तर्री येते आणि खूप छान चविष्ट झणझणीत अशी ही भाजी तयार होते. ही भाजी आपण काळ्या मसाल्याची सुद्धा बनवू शकतो, ती सुद्धा छान लागते. पण अगदीच पटकन बनवायची असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही जरूर बनवून पहा. वार शुक्रवार.
मी एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं आणि त्यामध्ये 2 मोठे कांदे उभे चिरून टाकून घेतले. आता हे कांदे आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदे छान परतून झाले की मग ह्याच्यात आपल्याला 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. यासोबतच इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतले, सुके खोबऱ्याचे काप इथे वापरलेले आहेत. तर हे सुकं खोबरं सुद्धा आपल्याला या मसाल्यासोबत चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा खोबरं हे सगळं चांगलं परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करू आणि हे सगळं थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता याच्यातच आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 ते 2 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचंय. थोडंसं काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे. यासोबतच तुम्ही गरम मसाला सुद्धा ॲड करू शकता. आणि हे मिक्सरमधनं चांगलं बारीक असं वाटून घेतलंय. आता एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आणि जिरं तडतडल्यावर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते या तेलात टाकून घेतलं. आता हे वाटण मध्यम गॅसवरती या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. जोपर्यंत या वाटणाचा रंग बदलेल आणि त्याला अशा प्रकारे थोडंसं तेल सुटायला लागेल तोपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतायत आपलं जे वाटण आहे ते अगदी छान पद्धतीने परतून झालेलं आहे. आता या वाटणात अगदी पाव कप मी पाणी टाकून घेतलंय आणि पुन्हा हे वाटण थोडंसं 2-3 मिनिटं मध्यम गॅसवरती छान शिजू देणार आहे. वाटण चांगलं शिजलं की मग याच्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचंय. तर आपल्याला किती भाजी हवी आहे त्या अंदाजाने इथे पाणी टाकून घ्यायचंय. मी इथे 2.5 ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि ही जी आमटी आहे ती चांगली उकळू द्यायची. तोपर्यंत एका ताटात 1 वाटी बेसन पीठ घेतलं, यात थोडंसं जिरं टाकून घेतलं, पाव चमचा हळद टाकून घेतली आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं. चवीपुरता मीठ टाकायचंय आणि एक छोटा चमचा तेल टाकून घ्यायचंय. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं.
आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हा गोळा इथे मळून झालाय. याची आपल्याला आता पोळी लाटून घ्यायची आहे. तर पीठ लावून याची थोडीशी पातळ अशी पोळी लाटून घेतली. खूप जास्त पातळही करू नका, आपली चपाती असते तेवढीच फक्त आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने मी ह्या कट करून घेते. जसे आपण शंकरपाळी बनवतो तसेच मोठ्या आकारात ही कट करून घ्यायची आहे, ज्याला पाटवडी म्हणतात. आता इथे ही आमटी सुद्धा पूर्णपणे उकळलेली आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवरतीच ही आमटी उकळत असताना आपण ज्या पाटोड्या बनवून घेतल्या आहेत हे या आमटीमध्ये टाकून घ्यायच्या. हाय फ्लेमवरतीच आपल्याला आता 5 मिनिटं ही जी भाजी आहे ही चांगली उकळू द्यायची आहे. तर हे पहा, 5 मिनिटानंतर ही जी भाजी आहे ही छान उकळलेली आहे. आता मी ह्या पाटोड्या चेक करून बघते, या थोड्याशा शिजलेल्या आहेत. आता गॅसची फ्लेम मंद करायची, मंद गॅसवरती 2 मिनिटं फक्त ही भाजी उकळून घ्यायची.
वार शनिवार. ही भाजी बनवण्यासाठी इथे मी कांदा भाजून घेते. 2 मोठ्या आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले. हे आपल्याला सोनेरी रंगापेक्षा थोडेसे जास्त असे भाजून घ्यायचेत. खूप करपवायचे नाहीत, पण तरीसुद्धा थोडेसे काळपट रंगावर येतील इथपर्यंत भाजून घ्यायचे. हा कांदा छान भाजून झालाय. आता हा बाजूला काढून घेऊ आणि थंड होऊ देऊ. तोपर्यंत इथे अजून बाकी साहित्य भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी थोडंसं खोबरं घेतलंय, साधारण 2-3 चमचे. त्यासोबत 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या. आता हे सुद्धा बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचं. खोबरं सुद्धा करपवायचं नाहीये, फक्त थोडंसं सोनेरी होईल, लालसर होईल इथपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे सगळं साहित्य पूर्णपणे थंड झालेलं आहे. याचे आपल्याला मिक्सरमधनं छान बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात हा कांदा, खोबरं आणि लसूण टाकून घेतला. त्यासोबतच ह्यात थोडासा आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे, तर एक छोटा टोमॅटो असा मोठ्या फोडींमध्ये चिरून टाकला. थोडी कोथिंबीर टाकायची आणि हे मिक्सरमधनं छान असं वाटून घ्यायचं, अगदी बारीक असं वाटायचं. तर हे पहा, इथे आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. आता भाजी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता याच्यात टाकायचं एक छोटा चमचा भरेल एवढं जिरं. आता हे जिरं छान तडतडू द्यायचं. हे पहा, जिरं चांगलं तडतडलं की लगेच याच्यात थोडासा हिंग, म्हणजे अगदी पाव छोटा चमचा हिंग टाकला, एक छोटा चमचा हळद, त्यासोबतच एक चमचा लाल तिखट किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट आपण टाकू शकतो. एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं, एक चमचा टाकले धणे पावडर आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. आता हे मसाले तेलामध्ये छान तळून घ्यायचे. बारीक गॅसवरतीच ही प्रोसेस करायची, नाहीतर मग हे मसाले करपू शकतात.
आता यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं. वाटण टाकल्यानंतर ह्या तेलात चांगलं एकजीव करायचं आणि ह्या वाटणाला पुन्हा छान तेल सुटेल इथपर्यंत परतून घ्यायचं किंवा मग ह्यातलं जे पाणी आहे किंवा मॉइश्चर आहे ते कमी होईल इथपर्यंत छान परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकतायत वाटण अगदी छान परतून झालंय. आता हे वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वाटाणे आणि बटाटे टाकून घ्यायचे. साधारण अर्धी वाटी भरतील एवढे वाटाणे म्हणजेच ताजे मटार होते आणि त्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलं, त्याचं साल काढून घेतलंय आणि हे चिरून टाकले. आता बटाटे तुम्हाला सालासकट आवडत असेल तर तुम्ही तसे सुद्धा इथे टाकू शकता. त्यानंतर हे चांगलं एकजीव केलं. आता ह्यात आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. तर इथे आपल्या आवश्यकतेप्रमाणे पाणी आपण टाकू शकतो. मी इथे 2 मोठे ग्लास भरतील एवढा पाण्याचा वापर केलेला आहे, कारण बटाटे आणि वाटाणे शिजण्यासाठी सुद्धा पाणी आवश्यक आहे आणि त्यानंतर ही भाजी पुन्हा घट्ट होईल, तर त्या अंदाजाने आपण पाणी घेऊ शकतो. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पहा, आत्ताच या भाजीला खूप छान अशी तरी आलेली आहे, कारण आपण इथे गरम पाण्याचा वापर केला आहे. आता झाकण ठेवायचं, अर्धवट झाकण ठेवायचं, मध्यम गॅसवरती भाजी चांगली उकळून घ्यायची. बटाटे शिजेल किंवा वाटाणे शिजतील इथपर्यंत भाजी छान उकळून घ्यायची. साधारण 10 मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आपली ही वाटाणे बटाट्याची छान चमचमीत अशी भाजी तयार झाली आहे. वरून कोथिंबीर टाकून छान गार्निश करायची आणि गरमागरम सर्व करायची आहे.
वार रविवार.
कढई पनीर बनवण्यासाठी आपल्याला इथे 100 ग्रॅम पनीर लागणार आहे. पनीरचे मी ह्या पद्धतीने थोडे मोठे काप करून घेतले. त्यात 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर ह्या पद्धतीने हे सगळं एकजीव करून घेतलंय. आता हे झाकून ठेवायचंय. त्यानंतर एका कढईमध्ये 1 चमचा धने घ्यायचे, अख्खे धने, त्यात 1 चमचा जिरं टाकायचंय. 1 लवंग आणि 1 मिरी टाकून घेतले. लवंग मिरी तुम्ही थोडी जास्त सुद्धा वापरू शकता. आणि हे 1-2 मिनिटं फक्त भाजून घ्यायचंय. हे सगळं छान भाजून झालेलं आहे. आता हे बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल टाकून घेतलं. आता आपण जे मिक्स करून घेतलेलं पनीर होतं ते पनीर याच्यात टाकायचंय आणि हे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचंय. अगदी 2-3 मिनिटं फक्त मध्यम गॅसवरती आपल्याला हे पनीर ह्या तेलामध्ये तळून घ्यायचंय. तर हे पहा, 1-2 मिनिटानंतर हे पनीर आता बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच तेलामध्ये कांद्याचे काप टाकून घेतलेले आहेत आणि शिमला मिरचीचे काप टाकून घेतले. तर साधारण 2-2 चमचे भरतील एवढं कांदा आणि शिमला मिरचीचे मोठे काप मी इथे तेलात तळून घेतलेले आहेत. आता हे सगळं बाजूला काढून घेऊ. त्यानंतर शिल्लक असलेल्या तेलातच आपल्याला 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकून घेतला आहे. हा कांदा चिरत असतानाच आपल्याला कांद्याचे मोठे काप काढून घ्यायचे असतात, तेच आपण मगाशी तळून घेतले.
कांदा आता मध्यम गॅसवरती परतून घेतलेला आहे. त्यातच मी टोमॅटो टाकून घेतला आहे आणि टोमॅटो आणि कांदा छान शिजेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा टोमॅटो इथे छान शिजलेला आहे. आता हे सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यासोबतच आपण जे धने जिरे भाजून घेतले होते ते सुद्धा याच्यात टाकून घेतलंय. थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. वाटण इथे तयार झालेलं आहे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं, त्यात एक तमालपत्र टाकलं, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकून घेतलंय आणि आपण जे मगाशी वाटण बनवून घेतलं होतं ते आता ह्या तेलामध्ये टाकून परतून घेते. मध्यम गॅसवरती हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचंय जोपर्यंत ह्या वाटणाला छान तेल सुटत नाही. तुम्ही इथे बघू शकतायत वाटण आता छान परतून झालेलं आहे. आता हे वाटण परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने. इथे मी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि आता ही जी ग्रेव्ही आहे ही मी उकळू देणार आहे. तर ग्रेव्ही इथे उकळलेली आहे. त्यानंतर याच्यात 2 चमचे साय टाकून घ्यायची. आपली दुधाची जी फ्रेश साय असते ती याच्यात टाकून घ्यायची आहे किंवा मग तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे वापरू शकता. साय टाकून झाल्यानंतर लगेचच आपण जे पनीर आणि शिमला मिरची कांदा तळून घेतलेला होता ते ह्याच्यात टाकून घेतलंय. हे सगळं छान एकजीव करायचं आणि त्यानंतर मध्यम गॅसवरती 5 ते 10 मिनिटं ही भाजी उकळू द्यायची आहे. 5-10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतायत आपलं कढई पनीर इथे तयार झालंय. अगदी सोपी आणि घरातल्या साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे.